नमस्कार, भारतीय नायकमध्ये आपलं स्वागत आहे. मी अभिजित कांबळे. आज आपण बारामती येथील प्रशासकीय कार्यालयाच्या समोर आलेलो आहे. येथे 10 कुटुंब आमरण उपोषण गेले 5 दिवसापासून प्रशासकीय भवनासमोर करत आहे. त्यांना त्यांच्या हक्काच्या घरासाठी आणि शासकीय योजना मिळण्यासाठी या प्रमुख 2 शबरी आवास योजना आणि त्यांना शासकीय जमीन मिळण्यासाठी त्या हक्कासाठी हे ते आमरण उपोषण गेले 5 दिवसापासून करत आहे. हे कुटुंब काळे कुटुंब गेले मळद या गावामध्ये, तालुका बारामती येथे गेले 30 वर्षापासून वास्तव्य करत आहे. ह्या लोकांना संविधानिक अधिकारापासून वंचित ठेवलेला आहे असा त्यांचा आरोप प्रशासनावर वरील अधिकाऱ्यांवर आहे. कोणतीही योजना त्यांना आतापर्यंत मिळालेली नाही. शासनाच्या विविध योजना असून सुद्धा आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात अनुसूचित जमातीसाठी महाराष्ट्र सरकारचं आणि केंद्र सरकारचं एवढ्या मोठ्या प्रमाणात बजेट असून सुद्धा ही लोक या योजनांपासून पूर्णतः वंचित आहेत आणि यांना मूलभूत गरजेसाठी जर 5 दिवस आमरण उपोषण करत असेल तर इथलं प्रशासन आणि शासन का झोपलेलं आहे का, असा प्रश्न भारतीय नायक तर्फे उपस्थित करत आहोत. येथे तुम्हाला एक कोणताही खासदार तुम्हाला इथं भेटी देण्यात आलेला नाही किंवा आमदार इथं भेटायला आलेला नाही. हे बारामती तालुक्यातीलच लोक आहे आणि गेल्या 30 वर्षापासून मळद या गावामध्ये राहत आहेत. पण यांना शासनाच्या आदिवासी पारधी समाजातील हे लोक शबरी आवास योजनाची मागणी करत आहे आणि शासकीय जमिनीची एक मागणी करत आहे, जेणेकरून हे लोक एका जागेवर ह्यांची भटकंती थांबवून शेतीपूरक व्यवसाय करतील. अशा प्रकारे या विविध मागण्यांसाठी हे लोक प्रशासन भवनासाठी समोर उपोषण करत आहेत. आपण येथे या लोकांची मागणी विचारू आणि ह्या लोकांच्या काय समस्या आहेत हे जाणून घेऊ.
मी बापूराव सुखदेव काळे, राहणार निरावागज, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आतापर्यंत माझ्या समाजकार्यामध्ये आतापर्यंत अख्ख्या बारामती तालुक्यात जिथं तिथं दफन करण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागतो, राहण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागतो, तरी सुद्धा ही समाजाची दखल प्रशासन घेतच नाही. ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, आतापर्यंत ठामपणे आम्ही बसूनच आहे. ह्या 10 कुटुंबाला जोपर्यंत पालट टाकायला जागा मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं उठणारच नाही. परंतु आजचा आणि उद्याचा दिवस जर आम्हाला न्याय जर नाही मिळाला तर बारामती बारामती ते काटेवाडी आम्ही दिंडी काढल्याशिवाय राहणार नाही आणि अजित पवाराच्या जागेमध्ये जाऊन पाल टाकल्याशिवाय राहणार नाही.
आम्हाला कितीच वर्ष आम्ही इथं राहून सनी आम्हाला कोणी आमच्या गावाल्यांना आम्हाला राहण्यासाठी जागा दिली नाही.
तुम्ही कुठल्या गावात?
मळद भैया वस्ती या गावात आम्ही राहायला आहे. आमचे सासू सासरे, आमचे जुने माणसं सगळे वारले गेले. पुरायला सध्या आम्हाला जागा भेटली नाही. असंच आम्हाला सरकारांना मागणी घालावं लागली तेव्हा आम्हाला पुरण्यासाठी जागा भेटली, पण तरी पण दिली नाही. नुसत्या तात्पुरतं म्हणत्या तुम्हाला दिली, पण दिली नाही. असंच समाज सगळे आम्हाला सगळेजण म्हणतात हाय देतो आहे देतो असं म्हणतात, परत देत बी नाही. आम्ही एवढीच आमची मागणी आहे की आम्हाला राहण्यासाठी जागा, आमचे लेकरं बाळं लहानशी मोठे झाले, त्या लेकरांना शाळा शिक्षण काही सध्या भेटत नाही. आमचा समाज असा गेला, भटकत गेलाय, वजं उचलण्यात गेलाय. आता आम्हाला कुठंतरी राहायला पाहिजे असं आमची नम्र विनंती आहे त्यांना की आम्हाला कुठेतरी राहण्यासाठी द्यावी.
गेल्यापासून 10 कुटुंब गेल्या 30 वर्षापासून आमच्या घर कुटुंबाची कोणी दखल घेतलेली नाही. केवळ आमच्या घर सघर कुटुंबासाठी भाकरी खाण्याचा हक्क किंवा स्वतंत्र जागेत राहण्याचा हक्क हा सुद्धा आम्हाला अधिकार चालू द्यावा नाही. 30 वर्षापासून आमचं मतदान, Aadhaar card, PAN card, ration card त्याच गावावरून आहे, तरीसुद्धा कामं करायची, खायची, कामं केले तर खाण्यालाही पुरत नाही पैसा, जागा घ्यायचा कुठून हा मोठा एक प्रश्न पडतोय. हा एक मोठा प्रश्न पडतोय. तर आमच्या सर्व 10 घर कुटुंबासाठी सहकार्य करून, सर्व बॉडीने सहकार्य करून कुठेतरी तात्काळ ठामपणाने विचार करून तातडीने जागा काढावी. तर गेल्या आज 75 वर्ष झालं आपल्या देशाला स्वतंत्र व्हायला, तरी सुद्धा आमच्या सर्व घर कुटुंबासाठी कोणी जागा काढलेली नाही. गोरगरिबाची विनंती आहे, तातडीने काळजीपूर्वक काम घ्या. मुख्यमंत्र्यांना म्हणणं आहे, शरद पवार दादांना म्हणणं आहे, अजित पवार दादांना म्हणणं आहे, तातडीने वेळ काढा, तातडीने विचार करा आणि गोरगरिबाचं कुठेतरी रांकी लावा. ही माझी नम्रची विनंती आहे.